मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या मैदानाचा एक नंबर केला आपल्या बाक्याबाईने आणि परत एकदा आपलं वर्चस्व सिद्ध करून दाखवलंय बैलगाडी क्षेत्रामध्ये. जे त्यांना आजवर नाव कमवलंय ते आज पब्लिकनं पळून आज पळत परत एकदा त्याने एक नंबर केलेला आहे. तर गुदेबाई आपल्यासमोर. अं, गुदेबाई, काय सांगशील आजच्या विजयाबद्दल?
काय आजचं नियोजन मामांनी केलं आणि आज मामा म्हणले आता बैल घेऊन जावा आज मैदानात.
हा. हा,
आम्हाला पायऱ्या पण नव्हता माहीत.
बर बर.
आता हे चार पाच मैदानं झाले मामा नियोजन करतात, आम्हाला पायऱ्या काहीच कळत नाही. कोणता <laughs> हा, पब्लिकला पण कळत नाही की कोणता पायऱ्या आहे आणि आम्हाला पण कळत नाही, मोहिलला पण कळत नाही कोणता पायऱ्या आहे.
मामा म्हणजे सिक्रेट प्लॅनच करतात एक प्रकारे म्हणावं लागेल. बर बर बर. परंतु आपला बकासूर सिद्ध करून दाखवतो की त्याच्यात धमक काय आहे आणि रग काय आहे, काय सांगशील त्याबद्दल?
त्याच्या ह्याच्यावर कोणी हे केलं ना, त्याच्यावर कोणी टीका की त्याला त्याच्यातच दाखवून देतो की मी काय आहे म्हणून.
हम्म. अं, आणि अं, आपण बघत असेल की बरंच दाट पळवणं होतंय, पण महाराष्ट्रातले एकमेव बैल असेल की जो एवढ्या कमी फरकामध्ये पळतो आणि एक नंबरात राहतो आणि किंवा फायनलचा गोल आले, त्याबद्दल काय सांगशील?
काय आता त्याची पण ती खासियतच आहे.
हा,
तो घरी गोट्यावर असलं की बैल आरामावर असलं की बैल अडवणी करतो. लोकांना वाटते याला दाट पळवतात, पण तसं काय नाही आहे. त्याला गोट्यावर पण तो असलं की अडवणी करतो, उकरी वगैरे काढतो. मग त्यामुळे त्याला गॅपवर लय दिवसाच्या गॅपवर नाही पळवत आपलं.
आज अनिल भाऊ पण नाहीत, प्रदीप पण नाही, वैभव पण नाही. एक प्रकारे जबाबदारी होती तुझ्यावर की आज अ, अ, म- जे तुमचे सहकारी मित्र आहेत जर आज कमी आहेत, एक प्रकारची जबाबदारी होती का की बाबा आज कशा पद्धतीने खाली न्यायचं, परत अ, पुढे धरायला बकासूरला कोण, काय सांगशील त्याबद्दल?
ले लय जबाबदारी होती.
हा,
खाली बैल गेलो की सुट्टीला पण बैल थांबत नाही. तुम्ही बघू शक बघितलं असन, थांबत नव्हता. गाडी खाली सुट्टीला सुटली की गाडीवर पळून कशी धरायची, कोण धरतं कोण काय करतं काय सांगता येत नाही ना.
बर बर.
वर पळत पळत जाऊन गाडी धरली तिन्ही फेरे.
म्हणजे त- तू खाली होतस का वरच्या साईडला होत?
वे खाली खाली सुट्टी करून वर जाऊन गाडी धरायचो, परत कमिटी पाशी नेऊन मग बैल इकडं आणायचो.
खाली होतस. बर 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 बर. म्हणजे आज डबल काम झालं असं म्हणावं लागेल, कारण तिथून खालून सुट्टी झाल्यापासून वर यायचं, बैल धरायचं, एक प्रकार जीव भांड्यातच अडकलेलं की बैल समोर कुठं जातोय, तसं असतंय का म्हणजे काय?
डबलच का. हां हा, एक तर इथं पुढं पण जागा नव्हती, बैल पण इकडं रोडला यायची आणि लोकांनी मध्ये गाड्या लावलेल्या.
बर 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 बर
बैलाला काय होतंय का नाही त्या कारणाने यायचो पळत पळत लवकर, पहिलं बैल धरायचो.
बर बर. तर, अं, काय सांगशील आज म्हणजे एक प्रकारची जबाबदारी होती आणि वजीर नाईन वन सिक्स जो अं, बरेच अं, म्हणजे नामांकित नदी आणि बरीचशी मैदान त्यानं गाजवलं. मला वाटते ह्याच्या आधी
आम्ही काय आम्ही काय
हा.
पण अं, एखादं मैदान बकासूर पळालेलं आहे असं फायनल झालेलं.
नाही, मैदान नाही, अं, बिनजोड आम्ही का नाही, अं, म्हणजे वजीरची आणि बकासूरची अं, आम्ही म्हणजे बिनजोड एक झाली होती.
हा, बर बर
त्यावेळेस सुद्धा आपला वजीर पब्लिकनंच पळाला होता आणि हो सुद्धा बैल काय कमी नाही, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
बर बर
का तर एक दिवसाच्या गॅपवर परत एक नंबर करणं आणि ते पण कडनं पळून एवढं सोपं नाही. आणि आज आमच्यासुद्धा आणि सगळ्यात सर्वप्रथम म्हणजे आज ज्यावेळेस ही जण म्हणजे आली ह्यांची गाडी त्यावेळेस किती म्हणजे मोहिल दादा ही आणि म्हणजे एक दोघं तिघं जणच होते आणि आम्ही एक पन्नास साठ पोरं आज होतो म्हणजे आपले मैदानावर वजीरचे. मग आमचासुद्धा त्यांना फुल सपोर्ट राहिला. आज त्यांचा बैलसुद्धा म्हणजे धरायला कोण वर नव्हतं, म्हणजे ते आज तिघं जण आले होते ना मैदानावर, काय असेल त्यांचा प्रॉब्लेम. मग आम्ही तुम्हाला सांगतो, त्यांना आम्हाला सांगितलं जावं आपलं म्हणजे बैल वर धरायला थांबा, आम्ही इकडून आलो होतो ना. आ, मग बैल आला, ब- गट काढला, गटात आमच्या काय गाडी कोणी झोपली नव्हती गट.
आणि सुनील मोरे सरांनी एक शब्द वापरला, दहशत.
हां
दहशत, त्याबद्दल काय सांगशील?
हां बरोबर.
म्हणजे एक प्रकारे दहशतच बकासूर निर्माण केली आणि वजीर पण आपला चांगला पळ,
नाही बरोबरच आहे. हां दहशत नाही, दहशतच म्हणायला लागेल, कारण अ, ग- गटात आमच्या चार गाड्या पकडल्या त्याच्यात अ, गाडी कोणी झुपली नाही. आणि गाडी आता कसं बकासूर आणि त्याच्यात वजीर पण होता, त्या चांगला पळ होता. आणि असं पण नाही की वजीर कमी पळाला, दोन्ही बैल आज एक नंबर पळाली. आणि सेमीला सुद्धा गाडी आमची चांगली पळाली आणि फायनलला सुद्धा आमची गाडी आता म्हणजे कसं झालं, आमच्यात वाद व्हायला लागला की म्हणजे मोहिलदादांचा पण आम्हाला फोन आला, नक्की नियोजन करायचं कसं, गाडी कशी पळवायची, नक्की बकासूरला डावीला टाकायचा की वजीरला डा उजवीला टाकायचा, आणि म्हणजे काय नियोजन नक्की फिक्स
चांगली पळ.
माती करता माती करताना नियोजन झालं.
होत नव्हतं.
बर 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 म्हणजे एकदम शेवटी नियोजन झालं की कुठं
हा माती तिथं हा इथं फोनवर ज्यावेळेस मोहिलदादाचा कॉल झाला त्यावेळेस अ, तिथं फोनवर असं ठरलं की ग ब बकासूरला डावी खांदी पळवायचा पब्लिकनं आणि वजीरला.
बर
तिथं गेल्यावर परत नियोजन म्हणलं हाय आपण हाय अशी गाडी झालो, हाय अशी गाडी मारू, एक तर इतिहास तरी घडेल, नाही तर एक तर वाईट तरी काहीतरी होईल.
बर काय व्हायचं देऊ, कारण गुलाल महत्वाचा, गुलाल घेतलेला.
तसं झालं. हां आपला वजीर पहिल्या बिंजोडला पण मुंबईच्या पब्लिकमध्ये पळला होता, पण तिकडचं कसं पब्लिक जरा दाट असतं, त्याच्यामुळं इकडं परत ते पब्लिकला जरा कमी आला होता.
बर बर
एक दहा पंधरा दिवसाच्या गॅपवर बैल जरा आरामात होता, आजारी होता, त्याला आतड्या सुजल्या होत्या पोटाच्या.
बर
एक दहा पंधरा दिवसाच्या गॅपवर मग आमचं नियोजन झालं होतं चांगलं, आज गाडी हाणायचीच म्हणून सतरा तारखेला. आणि आज गाडी चांगली पळाली आणि पब्लिकनं आज वजीरनं आमच्या अंतर पण चांगलं खालनं घेतलं होतं.
जबरदस्त स्पीडला
हा जबरदस्त म्हणजे खालनं दोन्ही बैल एक नंबर निघाली होती. असं पण नाही की काय कुठं मागं पुढं असं झालं. आणि आज सगळ्या टॉप टॉपच्या गाड्या होत्या फायनलला, सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं.
सगळे नामांकित आणि कसं सर्वांची बैल पळतात आणि आपले पण पैरे एकमेका विरुद्ध
हा हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी सगळ्या बैलांच्यात. हो बरोबर आहे, सगळ्यांची बैल आज. आणि आज पैरे सगळ्यांचे चांगले चांगले होते, असं पण नाही की कोणाचा कच्चा होता काय होता. आज सगळ्यांच्या चांगल्या चांगल्या पायऱ्यात जर पब्लिकनं पळून आमचा सुद्धा बैल म्हणजे कसा, आमचा सुद्धा बैलांना आता तुम्हाला सांगतो गेल्या महिन्यात आता बैल आमचा कसा चर्चेत एवढा काय येत नाही, तर विषय कसा आहे, मोठ्या मोठ्या बैलांच्या जे मुलाखती घ्यायला जातात लगेच नंबर केले, तसं आमचं म्हणजे कसं मुलाखत कोण घ्यायला येत नाही. आता आमच्या गेल्या महिन्यात पाच फायनल येतं, एकाच महिन्यात चार पाच दिवसाच्या गॅपवर पाच फायनल येतं. आता तुम्हाला सांगतो आपला शारदा पाटील पुणेकरांचा लक्ष, त्याच्याबरोबर दोन फायनल केल्यात. किरण आप्पा काळगाव शाळगाव त्यांचा छोटा बारा सात हजार सात, त्याच्याबरोबर एक नंबरनं फायनल केली. शिरस वस्तीकरांचा गलास त्याच्याबरोबर एक फायनल केली आणि साहित्यान संघ एक फायनल केली. म्हणजे एका महिन्यात पाच फायनल झाल्या.
म्हणजे बरेच नामांकित नंदी आहे तसे फायनल झाले
हा नामांकित हो बैलांसोबत, आणि असं नाही की सगळ्या बैलांसोबत तो पळलेला आहे.
सोबत पण.
हा मथुरसोबत तो पळलेला आहे फेरायला, छोटा सोन्या बिनजोड त्याच्या संग पळलेला आहे, आपल्या बाकासोबत आधी बिनजोडला पळला आहे, आज परत तीन फेऱ्यात पळला, रायफल एक्क्याऐंशी, म्हणजे असे भरपूर बैलांसोबत पळलेला आहे आमचा वजीर.
दादा, प्रत्येक अं, बैलगाडी मालकाची इच्छा असते हा जो महादेवाचा नंदी आहे त्यासोबत पळायचं, त्याबद्दल काय?
आता सर्वप्रथम सांगायचं म्हणजे हा तर आता तुम्हाला सर्वप्रथम सांगायचं म्हणजे आता बैलाचा आम्ही काय मालक नाहीत. आता आमचे जे मालक आहेत ते तिकडे गेलेले आहेत, अं, प्रकाश शेठ बंडगर आणि विशाल स- आमचे हे बाबू शेठ बंडगर, ते आता आमचे तिकडं प्र हे गेलेले आहेत प- बक्षीस आणायला.
बर बर
त्याच्यामुळे आता तुम्ही पण अचानकच आला, बैल पण आमचा आता इथं नाही.
नाही असू दे, काय नाही, पण अं, बैलानं नाव केलंय आणि संपूर्ण महाराष्ट्रानं ते बघितलं ड्रायव्हर.
हा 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 मग आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आ, आता प्रत्येक गाडा मालक असा नसतो की बाबा कुणी पण या बैल धरा असतंस. आता आमचं एकमेव असे मालक आहेत प्रकाश शेठ बंडगर आणि बाबू शेठ बंडगर. आमचा बैल कुणी पण धरा आणि कुणी स छकड्यावर उभा राहा नंबर केला का, तर आमचा बैल म्हणजे कसं असं म्हणजे कधी कुणी माच केलेला नाही आमच्यात, सगळ्यांना सामान आम्ही सगळे.
गुदेबाईकडे तुम्ही अं, काय सा अजून अं, म्हणजे आता बरीचशी मैदान आहेत, एकोणीसला मोहिल शेठ म्हणाले पळवणार आहे, तेवीसचं पण मैदान आहे किवळचं, अं, कसं काय म्हणजे नियोजन कसं असणार आहे, काय आता पुण्याला जाणार का कसं काय म्हणजे अजून?
हो. तेवीसचं पण मैदान. बघू ना आता, मोहिल आल्यावर मामाला फोन करू, मामा काय म्हणतात बघू.
बर,
बैलाला पण आराम नाही ना, आता प्रवास जाईल.
प्रवास झाला.
आता परत गेलो की परत परवा परवा यायचं, मग बैलाला पण प्रवास आहे ना लय, त्यामुळं बघू इथं राहायचं का आता.
आ- आणि ज्या कन्सिस्टन्सीनं तो पळतोय त्याबद्दल काय सांगशील? म्हणजे अं, त्याला लिमिटच नाही म्हणावं लागेल, कारण आता परवा पण त्यानं अं, आपल्या अं, इथे अं, बारामतीच्या इथं मैदान झालं, बायजासोबत पळून एक नंबरच केला. काय सांगशील त्याबद्दल म्हणजे?
हा, तिन्ही तिन्ही फेरे गाडी चांगली पळाली ती पण.
हा, आणि एक प्रकारे प्रेक्षकांचा प्रेम आणि आशीर्वाद पण त्याच्यावर आहे म्हणावं लागेल शंभर टक्के.
हो, आज पण आल्यापासून बारकी पोरं म्हणा, म्हातारी माणसं, सगळी लोकांची एकच लोकांची एकच इच्छा होती.
सगळी येऊन गेली अक्षर
लोक इथं मी बसलेलो, लोक सारखे यायचे, आज बकासूर एक नंबर करणार, आज बकासूर एक नंबर करणार. म्हणजे लोकांची एक त्याच्यावर हेच आहे ना श्रद्धा, आणि लोकांची श्रद्धा असल्यावर आता त्याला सगळं कळतं, कोण आपलं कोण परकं, कोण काय करतं कोण काय नाही, त्याला मग सगळ्या गोष्टी कळतात, त्याला सगळ्या गोष्टी ऐकतो तो.
श्रद्धा एक प्रकारे आणि देवच म्हणावं लागेल.
मग त्याने आज लोकांचं मनच जिंकलं करून दाख.
प्रदीप शेठ आम्हाला दिसत नाही लय दिवस झाले.
ते परदीपचं आता घराचं काम चालू आहे, परत त्याचं जरा वेगळं, हां
बर बर बर, कारण बरेच प्रेक्षकांचे कमेंट आले प्रदीप का दिसत नाही आपल्याला.
त्याचं जरा वेगळं हे आहे.
नक्कीच दिसेल तो आपल्याला लवकर.
लवकरच दिसन ते पण मैदानात.
अं,
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ज्यांना असं वाटतं ना की बाबा गावचं मैदान असलं की गाडी मधून काढतात, म्हणजे तो खूप जणांचा गैरसमज आहे, ते काही ठिकाणी होत असेल तसं, पण आता नेवरीचं मैदान जर म्हणलं तरी एकदम रेसर मैदान होतं आमचं पण, म्हणजे गावचंच मैदान आहे, सरकार ग्रुप नेवरी या नावानं सुद्धा गाडी पळते आमच्या वजीरची.
हा ते आणि दादा मैदान एवढं रितसर झालं, अक्षरशः फायनलला पण बघत होता तुम्ही, जवळपास नाही म्हटलं तर अर्धा तास पाऊण तास गेला फायनलच्या निकालाला, तरी पण व्यवस्थित निकाल दिला.
हो, रेसर म्हणजे हो. आता तुम्हाला सांगतो, हो हो व्यवस्थित म्हणजे बैल आपला सुट्ट्या झाली होती गाडी आपली, असं काय की टाकाटाकीत पण निकाल नव्हता.
बर,
आणि ज्यांना असं वाटतं ना की गाडी बाबा प कसं गावचं मैदान आहे म्हणून मधनं निघते असं, तर त्याला आज दाखवून दिलं की खरं आमची गाडी आज पब्लिकनं निघाली, पब्लिकनं आज आमचा वजीर पळला आणि त्याला सुद्धा आज खूप साथ दिली बकासूरनं आतून, आणि बकासूरला सुद्धा बाहेरनं खूप साथ दिली आज वजीरनं, आणि दाखवून दिलं खरं पब्लिकचं भिताड काय आहे ती.
गुदेबाई आज फायनलला आलेला त्यावेळेस फायनलचं कडं नव्हती गाडी, काय मनामध्ये काय चाललेलं, कारण अं, काय विषय होता?
आता म मनाने काय चाललेलं, आता खालून आम्ही जेव्हा जात होतो ना खाली बैल घेऊन, तेव्हा आमचं हेच चाललेलं, इकडनं आणायचं का तिकडनं, कोणत्या खांदे आणायचे बैल, तेच चाललेलं.
हा. म्हणजे एक प्रकारे भीती वगैरे होती का असं फायनलला आहे बाबा, कारण पब्लिक बरीचशी होती म्हणजे आणि
ना आता बैल हो.
नाही, भीती ही आमच्या मनात होती,
आता बैल
हा.
कारण अं, गेला एक वर्ष झालं बैल आपला पब्लिकनं पळत नव्हता. पहिल्यांदा त्याच्या नावावर भरपूर बिनजोड आहेत. पहिल्यांदा अतिशय सुंदर पळायचा तो बिनजोडला, पण काही एक वर्षा अगोदर बैलाला ढिकूळ मार, हे कर ते कर, त्याच्यानं बैलानं भ्या अतिशय म्हणजे मनात भ्या धरलेलं. एक वर्ष झालं बैल हा पब्लिकनं कसलाच पळत नव्हता. त्याच्यामुळं फायनलला आम्हाला खाली जाताना शंका होती की बैल कुठल्या खांदी पळवायचा, काय पळवायचा, परत काय जा- ह्याच्यावर बैल पळलाच.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला आणि असंच आपल्या बाकीबाई गुलालात राहील ही इच्छा करतो.
धन्यवाद.